लोक म्हणतात की सत्तेमधला जो माणूस असेल त्याच्या विचाराचाच खासदार असला पाहिजे. मला प्रश्न पडतो, मी पण विरोधातली खासदार, संग्रामदादा विरोधातले आमदार, पण सगळ्यात जास्त निधी तर भोरमध्ये आला. त्याच्यामुळे सगळं सत्तेत असतानाच होतं असा काही लोकांचा गैरसमज आहे, तो मला आज खरं तर माझ्या भाषणात दूर करायचा. कारण लोक म्हणतात की जर केंद्र सरकारच्याच विचाराचा जर खासदार असेल तरच विकास होतो. लांब कशाला जायचं, पुण्याचं बघू, सोलापूरचं बघू. सोलापूरमध्ये पण दहा दिवसातून एकदा पाणी येतं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाचा जिल्हा परिषद त्यांची, कॉर्पोरेशन त्यांचं, आमदार त्यांचे, खासदार त्यांचे. काय मोठी क्रांती घडली हो सोलापूरमध्ये. त्याच्यापेक्षा दसपटीने कामं बारामती लोकसभा मतदारसंघात झाली. तशीच पुण्याची परिस्थिती, आपण सगळे पुण्यात राहता. मला खरं सांगा, पाण्याचा प्रश्न गेले सात वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता पुणे शहरात आहे. कचऱ्याचा प्रश्न सुटला, पाण्याचा प्रश्न सुटला. सगळीकडे जिथे आपले भोर वेल्ल्याचे लोक राहतात सगळीकडे टँकर आहे की नाही तुमच्या सोसायटीत टँकर? मग ट्वेंटी फोर बाय चोवीस तासात पाणी देऊ आम्ही, सातही दिवस, असं भारतीय जनता पक्ष म्हणली होती. काय मोठं पुण्यात क्रांती घडली.